नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये. आज आपण नवनाथ मंत्र कसा सिद्ध करावा याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. नवनाथ संप्रदाय हे भारतातील एक प्राचीन आणि प्रतिष्ठित संप्रदाय आहे. नवनाथ संत हे भगवान दत्तात्रेयांचे अनुयायी मानले जातात. या संप्रदायाच्या उपासनेत नवनाथ मंत्राचे विशेष महत्त्व आहे. हा मंत्र सिद्ध केल्याने आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतात, यावर भक्तांचा विश्वास आहे. नवनाथ मंत्राचा परिचय. नवनाथ मंत्र हा अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने मनःशांती, आध्यात्मिक प्रगती आणि शारीरिक आरोग्य या सर्व गोष्टी साध्य होतात. मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्यावर दैवी कृपा होते आणि आयुष्यातील अडचणी दूर होतात. नवनाथ मंत्र अशा प्रकारे आहे. ओम श्री नवनाथाय श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम श्री नवनाथाय श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम श्री नवनाथाय श्री गुरुदेव दत्ताय नमः. हा मंत्र नवनाथांच्या श्रद्धाळू भक्तांसाठी विशेष आहे. हा मंत्र जपल्याने साधकाला नवनाथांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात. मंत्र सिद्ध करण्याची प्रक्रिया. मंत्र सिद्ध करण्यासाठी आवश्यक असलेले काही महत्त्वाचे चरण. शुद्धीकरण. मंत्रसिद्धीच्या प्रक्रियेत सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे शुद्धीकरण. यासाठी स्नान करणे आवश्यक आहे. ताज्या पाण्याने अंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. जपासाठी योग्य स्थान. मंत्र जपासाठी शांत, पवित्र आणि बाधारहित जागेची निवड करा. पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसून जप करावा. मंत्र जपाची वेळ. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटेचा वेळ मंत्र जपासाठी सर्वोत्तम मानला जातो. हा काळ विशेषतः शांती आणि ताजेतवानेपणाचा असतो. माळ वापर. मंत्र जपासाठी रुद्राक्ष माळेचा वापर करावा. एका जपात 108 वेळा मंत्राचा उच्चार करावा. 108 मण्यांची माळ वापरण्याची परंपरा आहे. नित्य जप. मंत्रसिद्धीसाठी नियमित जप करणे अत्यंत आवश्यक आहे. साधकाने 40 दिवसांच्या काळात दररोज 108 वेळा मंत्राचा जप करावा. नियमितता आणि समर्पण हाच मंत्रसिद्धीचा भाग आहे.
ध्यानधारणा. मंत्र जपानंतर ध्यानधारणा करावी. ध्यानात मंत्राचा प्रभाव अधिक तीव्र होतो. मन शांत ठेवा आणि नवनाथांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांच्याशी आत्मीयतेने संवाद साधा. संयम आणि आचारसंहिता. मंत्रसिद्धीसाठी साधकाने संयम पाळावा. ब्रह्मचर्य, सात्विक आहार आणि सकारात्मक विचार यांचा अंगीकार करावा. सिद्धीचे फायदे. नवनाथ मंत्र सिद्ध झाल्यानंतर साधकाला अनेक आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक फायदे होतात. मनःशांती. मंत्राच्या जपामुळे मन शांत होते आणि जीवनातील तणाव दूर होतो. दैवी कृपा. नवनाथांच्या कृपेमुळे आयुष्यातील संकटे दूर होतात. आध्यात्मिक प्रगती. मंत्र जपामुळे साधकाच्या आध्यात्मिक प्रगतीत वेग येतो. स्वास्थ्य. मंत्राच्या प्रभावाने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. मित्रांनो, नवनाथ मंत्र हा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र सिद्ध केल्याने जीवनात सकारात्मकता येते आणि नवनाथांची कृपा प्राप्त होते. या प्रक्रियेचे पालन करून आपणही नवनाथांची कृपा प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, ही होती नवनाथ मंत्र सिद्ध करण्याबद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.